मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता अमृताच्या हाताला ती स्क्रूड्रायव्हर लावते आणि आता अमृताची आई घरी आल्यावरती आता म्हणते की काय गं अमृत, काय लागलं तुझ्या हाताला? तर अमृता म्हणते की आत आई बघ ना काय झालंय ते आत्तीने केलंय. तर अमृताची आई तिथे येते आणि विचारते, जा विचारत असते का माझ्या पोरीला असं केलंय? तर आता लगेच आत्या म्हणते की त्या दिवशी तू झोपलेली होती का, तुला कळलं नाही का त्या दिवशी माझ्या हाताला एवढं जखम केली, एवढं लागलं, त्या दिवशी तू काहीच नाही म्हटली आणि आज बघ ना तुझ्या पोरीला लागलं तर काय होतंय तुला, त्या दिवशी तुझे डोळे फुटले होते का, असं बोलते. तर आता ती म्हणते की वहिनी सा ती पोरगी आहे किती काही केलं तरी, असं म्हणते. तर आता इकडं मंजू आणि सत्या दोघं पण घरी येतात. सत्याच्या मनात डाऊट येतो की सत्या म्हणतो की वाघमारेंच्या मनात आता तात्यासाहेबांचे विचार येतील, त्यामुळं मला त्यांना सांभाळून घ्यायला हवं. तर आता तो म्हणतो की वाघमारे पाणी प्या, पाणी देतो आणून, तुम्ही काही काळजी करू नका ना वाघमारे, मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही कशाचं टेन्शन घेताय असं म्हणतो आणि ते जेवणं करून झोपतात. तर आता जी मंजू आहे तिला झोपच येत नाही, ती जागीच असते. तर सत्या झोप झोपलेला असतो आणि सत्या उठून बघतो तो मंजू कुठं आहे, तर मंजू तेव्हा फेऱ्या मारत असते. सत्या म्हणतो की वाघमारे झोपा ना, काय झालंय? तर मंजू म्हणते की सत्या झोप नाही येते, खूप टेन्शन येत आहे रे. तर सत्या म्हणतो काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. तर आता सकाळी सकाळी इकडे जे चित्रकार ते असतात ते गणपती उठवायला निघतात. तर आता जे चित्रकार असतात ते गणपती उडवायला चाललेले असतात, ते एका रोडने दिशेला जातात आणि मम्मी साहेबांना त्या एका. तर चित्रकार म्हणतात की सगळे विचार तिकडं कुठं चालले, चित्रकार सांगतात की जे लोक दर्शन घ्यायचे राहिले आणि बाप्पाचं त्यांना दर्शन देण्यासाठी चाललोय. आणि आता लगेच जसं जयदीपला त्यांना कळतं आणि जयदीप पण ते म्हणतो वाजवा रे चला त्यांच्या मागे. तर आता मम्मी साहेबांना त्या म्हणतात की लगेच सपनी म्हणते की नक्कीच हे नाही का त्या मंजूला आणि त्या नेबरेटला त्यांना दर्शन द्यायला चालले, तर चल बा आपण यांच्या मागे जाऊ. आणि त्यांच्या मागे ते पळत चालतात. तर आता पळत जात असताना मम्मीचा पाय घसरतो आणि मम्मी ते खाली पडतात आणि त्यांचं तोंड आणि ते चिखलाने भरतं. तर इकडं आता जो सत्य आहे तो म्हणतो की वाघमारे काय झालं, डबा घरीच ठेवला, तुम्ही टेन्शनमध्ये बसलाय. तेवढ्या चित्रकार आता गणपती घेऊन येतात आणि मंजुला आणि सत्याला खूप आनंद होतो, ते दोघांना पण खूप आनंद होतो. तर चित्रकारांना ते विचार तिकडे कुठे बाप्पा गणपती, तर पप्पा म्हणतात की अरे तुमच्या दोघांना दर्शन नाही भेटलं ना गणपती बाप्पाचं, त्यामुळं मी इकडं गणपती बाप्पाला घेऊन आलोय. तर सत्यान मंजू म्हणतात हो का. तर आता सत्यान मंजू दोघं पण आता जोडीनं दर्शन वगैरे घेतात. तर आता इकडं जे आत्याबाई असतात तर त्या त्या मंजीच्या बापाच्या म्हणजेच त्यांच्या भावाच्या फोटोकडे बघताना म्हणतात की माझ्या भावाची जागा, माझ्या मा भावाचं घर, माझ्या सगळ्या भावाचं आहे आणि यांचं काय इथे तरी, असं म्हणते. तर आता लगेच आतोबा म्हणतात की आता काय करायचं आहे, तर ती म्हणते की हे बघ आता आपण जमीन देऊन टाकूयात, ती घर विकून टाकूयात त्या हिला फुकटीला त्या हिला. तर लगेच आता ते म्हणतो की नको, कशाला विकायचं आहे घर, मी बघ दोन मोदकं घेऊन आलोय, दोन कसे आणले माहिती का, एक कपडे बदलून गेलो आणि एका ह्या कपड्यावर, म्हणजे दोन मोदकं भेटलेत मला, तुला एक आणि मला एक, असं ते बोलतात. तर आता इकडं सत्या आणि त्या पप्पांसोबत बोलत असतो, तेवढं तिथे आता मंजू आरतीचं ताट वगैरे घेऊन येते आणि आता आरती वगैरे करायला लागायची असते. ते मंजू आणि सत्या जोडीने पूजा करतात. तर मम्मी साहेब तेवढ्या तिथे येतात आणि हे सगळं बघतात आणि त्या आरती वगैरे होऊस तर शांत बसतात.
त्या आरती होऊस तर काहीच बोलत नाही. आणि त्यानंतर आता सत्या आणि मंजू आरती वगैरे करतात, पूजा वगैरे करतात. तर जेव्हा पप्पा म्हणतात खरंच खूप भारी वाटला, तुमच्या दोघांच्या हाताने आरती वगैरे झाली आहे. तर मंजू प्रसाद वगैरे ठेवते, आरती क सगळ्यांना देते. आणि आता पप्पा म्हणतात चला निघावं लागेल, आता झालं माझं काम, असं ते म्हणतात आणि ते आता जायला निघतात. तर आता तेवढ्या तिथं मम्मी साहेबांना बघतात आणि मम्मी साहेब इकडं जे लगेच सपनी म्हणते की बघितलं का मम्मी, मी काय म्हटलं तुम्हाला, इकडंच पप्पा गणपती घेऊन येणार आहे बघा, इकडंच आले होते नाही का घेऊन गणपती, मला माहितीच होतं हे करणार आहे पप्पा, मी आधीच म्हणत होते तुम्हाला, तुम्ही ऐकलं नाही माझं. तर आता मम्मी म्हणतात की हो ना, आता बघते चित्रकाराकडे पण आणि या दोघांकडे पण. आणि आता स चित्रकार तिथून गणपती घेऊन निघतात आणि मम्मी साहेब त्यासमोर उभा असतात. तर चित्रकार लगेच गणपती घेऊन येतात आणि त्या जयदीपकडे देतात आणि म्हणतात की जयदीप चल ना, आपल्याला जायचं आहे, तर आता गणपती बुडवायला जायचं आहे, लवकर चल. तर आता मम्मी साहेब तिथेच उभा असतात आणि मम्मी साहेब म्हणतात की तुम्ही आणलंच कसं काय इकडे गणपती, माझा गणपती आ आणला कसं काय दोघांकडे, का बरं आणलाय तुम्ही, ते आणायची तुम्हाला हिंमत कशी झाली तुमची, माझ्या मी सांगितलं होतं हे नेबळटला मा आणि या पोराला दर्शन द्यायचं नाही गणपतीचं, माझा गणपती आहे तो माझ्या घरचा. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की माया, गणपती सगळ्यांचाच देव असतो, त्यामुळं तू माझा आणि तुझा करू नकोस, असं बोलतात आणि ते आता गणपती बुडवायला निघतात. मम्मी साहेब सत्याला आणि मंजूला म्हणतात की हे बघा, तुमचा चेहरा परत आम्हाला दाखवायचा सुद्धा नाही तुम्ही दोघांनी. आणि मम्मी साहेब तिथून रागा रागा निघून जातात. तर आता मंजू पण इकडे पोलीस स्टेशनला येते आणि ती खूप आनंदी असते. ती म्हणते की खरंच त्याला किती आनंद झाला आज, त्याला गणपतीचं दर्शन भेटलं, खरंच गणपती बाप्पा हे सगळं विघ्न जाऊ दे आणि ता तात्यासाहेबांचा चेहरा सत्यासमोर येऊ दे. तर आता इकडं मोरे सर आणि था जाधव साहेब बाहेर बोलत बोलत येतात आणि म्हणतात की हे बघा मोरे, तुम्ही आता एवढं टेन्शन घेऊ नको आणि आता शांत वातावरणात आपल्याला सगळं काही करावं लागणार आहे. आणि मंजू तुम्हाला, भारती मावशी तुम्हाला दोघांना सांगतोय मी, आता आपल्याकडे एक त्यांनी एक टीम तयार केली आहे, ती टीम आता आपल्याकडे चौकशीसाठी येईल आणि ती तुम्हाला प्रश्न विचारेल, घाबरून जायचं काहीच कारण नाही आहे, तुम्ही उलटं त्यांना चांगले उत्तर द्यायचे, तुमच्यावर विश्वास बसेल ना असे उत्तर द्या, तुम्ही काही पण उत्तर देऊ नका. आणि आता मंजू घाबरते, ती म्हणते की आता मी काय उत्तर देऊ. तर जाधव साहेब म्हणतात की भारती मावशी हे बघा, तुम्ही तर घाबरूच नका, तुम्हालाच घाबरून ते पळून जातील. ते म्हणतात चेष्टाचा भाग बाहेर झाला, पण खरं सांगा जे काय सांगायचं आहे ते. तेवढं ते तो माणूस येतो तो म्हणतो की खरंच सांगा, खोटं काही सांगू नकाच तुम्ही. तर आता लगेच ते माणसं म्हणतात की आम्हाला सगळं काही खरं सांगायचं तुम्ही. तर आता जाधव साहेब ते सगळेजण घाबरून जातात. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.